त्यांनी असा त्याचा अर्थ केला. कालच्या मिटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की ते राजवर्धन दादा शिंदे आले, विक्रम भोसले आले, आणखी किरण गुजर आले, नितीन सातव आले. त्यांनी सांगितलं तुमची पण तुम्हीच निवडा, आमची पण तुम्हीच निवडा, चेअरमन तुम्हीच निवडा. आता काय हरकत होती बिनविरोध करायला? मी तर म्हणतो हे म्हणलेच नाही, पण जर म्हणले असतील तर मग तुम्हाला निवडणूक बिनविरोध करायला काय अडचण होती? याचा अर्थ तुमच्याकडे काहीतरी काळं चालू. आणि हे गुरु शिष्य आम्हाला सांगतात दरवेळेस की अजितदादांनी काय केलं, अजितदादांनी काय केलं, कारखाना आम्हाला वाचवायचा आहे. काय कारखाना वाचवायचा आहे? कुठली कारखान्याची वीट आपल्या सभासदांनी उडवून नेली, त्या संचालक मंडळाने घरी नेली का? कारखान्यामध्ये चोरी झाली का? कारखाना कुठे नेऊन ठेवला माळेगावमधून काढून? प्रत्येक वेळेस उठलं की मला कारखाना वाचवायचा आहे, प्रत्येक वेळेस उठलं की मला कारखाना वाचवायचा आहे. हे चुकीचं आहे मित्रांनो. त्यांच्या भूलथापाला आता आपल्याला कोणालाही बळी पडायचं नाही. या ठिकाणी मी प्रामुख्याने उल्लेख असा करेल कारखान्याच्या बाबतीमध्ये, आपण सभासदांनी निवडून दिलेलं संचालक मंडळ हे सभासदांचा अधिकार असतो आणि संचालक मंडळ निवडून गेल्यानंतर सभासदांनी दिलेल्या मताचा त्यांनी आदर करायचा असतो. या संचालक मंडळाला मागच्या निवडून दिल्यानंतर हे बहादर गेले 5 वर्षे कारखान्याची एक पायरी चढले नाही, एकही पायरी चढले नाही. दुसरे शिष्य त्यांचे 3 वर्ष कारखान्यावरती गेले नाही. मात्र ह्यांनी बाकीच्या सगळ्या फॅसिलिटीचा फायदा घेतला. आपल्याच काही मंडळींनी त्यांना त्याचं नाव घेणं उचित ठरणार नाही तरी नाव घेतो, कारण आज उद्या त्यांचं नाव येणारच आहे. आपला वाघ ड्रायव्हर काका कुठं होता शेवटच्या 2 वर्षामध्ये? आपला वाघ ड्रायव्हर जो होता तो कुठं होता? कोणाच्या गाडी होता? कोणाच्या गाडी होता? चौकशी करा. तो कायम त्यांच्या तो इथनं उठायचा आणि सांगलीला जाऊन बसायचा. 2-2.5 वर्ष कारखाना त्याचा पगार भरायचा योगेश भैया, तो कारखाना काम करायचा सांगलीमध्ये जाऊन. आणि हे आम्हाला म्हणतात. मी त्यांना प्रश्न विचारला याच माध्यमातून, तडक्याच्या माध्यमातून प्रश्न विचारला, तुम्ही 5 वर्ष कारखान्यावर गेला नाही, कारखान्याची फॅसिलिटी तुम्ही वापरली, सगळ्या गोष्टी कारखान्याच्या वापरल्या. तुम्हाला जेव्हा असं सांगितलं की आमच्या तिथं रामदास बाप्पा आहेत, आमच्या 4-5 मंडळी तुम्ही काढून टाकलं, का काढलं? त्यांनी काल असा प्रश्न केला की त्यांनी उचल घेतली होती, ऍडव्हान्स घेतला होता, तो एक महिन्यात भरला नाही म्हणून आम्ही त्यांना काढून टाकलं. एक संचालकाची झाली चूक बापू, बरोबर आहे? बाकीच्या संचालकाची चूक होती का? नव्हती, तरी पण त्यांना दंडुकशाही मार्गाने काढून टाकलं. मी त्यांना असा सवाल केला की आमचं संचालक मंडळ लोकशाही मार्गाने काम करतं. आदरणीय आमच्या नेत्यांनी, राष्ट्रीय नेते आमच्या अजितदादांनी सांगितले की आपल्याला कुठलंही चुकीचं काम करायचं नाही, सभासदांनी दिलेला मताचा आदर करायचा आहे, आपण या संचालकांना काढायचं नाही. ते म्हणजे आम्ही रजेचा अर्ज दिला, रजेचा नाना रजेचा अर्ज दिला, त्यामुळे त्यांना आमच्यावर कारवाई करता आली नाही. तिथं बरेचसे काही लोक कामावरती जात असतील, रजेचा अर्ज दिला, रजा दिला, तुम्हाला काम कंपनी पगार देते का हो? त्या कंपनीचा पैसे खायच्या भाऊ तुम्ही एमडी होता, रजेचा अर्ज टाकल्यावर पगार मिळत होता का? गाडी देत होती का? रजेचा तुम्ही 5 वर्ष रजा टाकली, गाडी दिली असती का तुम्हाला? काहीतरी बोलायचं आणि लोकांची दिशाभूल करायचं, असं काम ह्या मंडळीकडून चाललंय. आणि परत सांगायचं आमच्याकडे पैसे नाही, आम्ही गरिबाची पोरं, आम्ही कुठं कोर्टात जायचं? अरे ह्या बारामतीत जेवढे वकील कोर्टाची पायरी चढली नाही तेवढा तुमचा शिष्य कोर्टाच्या दारात गेलाय. बापू बरोबर, कोजन पासून बापूचं वाक्य माहिती आहे ना, सायकलचा डायनामो म्हणजे कोजन, सांगितलं ना तुम्ही, बरोबर? कोण गेलं कोर्टात त्यावेळेस? किती वेळ किती दिवस लांबला आपला कोजनचा प्रकल्प? आणि हे सांगतात की आमच्याकडे पैसे नाहीत, आमची गरिबी, आम्ही कुठं कोर्टात जाऊ. अरे किती दिशाभूल करणार सभासदांची तुम्ही? आता तरी नीट वागा. तुम्ही 2002 97ला तुम्ही निवडणुकीला उभा राहिला, 2002ला आमच्या मानेला मान घेऊन बसला, 2007ला आमचा प्रचार प्रमुख झाला. म्हणजे 2002 ते 2014 12 वर्षे आमच्यावर संसार केला, आता परत 10 वर्षे त्यांच्यावर संसार केला. पण आमच्या शिष्याला काय झालं जाणायलाच माहिती काय देवीला बिचारीला, आमचा शिष्य येड्यागत करतोय. शिष्याला एवढं कळलं की 97ला ज्या वेळेस त्यांचं पॅनल आलं, 97च्या घटना दुरुस्तीनंतर काही नियम बदलले अनिल पाटील, त्या नियमामध्ये काय ठरलं, काय सलग काय वर्ष चेअरमन होता येत नाही. त्यावेळेस शिष्याला चेअरमन करायला काय अडचण होती का? ते बी तावरेच होते, तावरे तावरेलाच करणार होते, आम्हाला माहित होतं. आता मी दोघं तावरे तुम्ही शेजारीच बसलाय, बाजूला कोण घेणारच नाही, आम्हाला माहिती आहे. हा गंभीर झाला आमचा माणूस दुसरा बघा. परंतु तिथेही शिष्याला डावललं. शिष्यावरती गुरुचा कसलाही विश्वास नाही, हे 97ला त्यांनी सिद्ध करून दाखवलं आणि व्हायवा चेअरमन केला. संपतराव बापूंविषयी कैलासवासी आम्हाला आदर आहे, स्वच्छ व्यक्तिमत्वाचा माणूस होता, परंतु ह्यांनी ह्यांच्या हट्टापायी त्या माणसाला बाद केलं. त्या ठिकाणी बापूला चेअरमन केलं, म्हणाल तिथं सई उठ बस उठ बस. चेअरमनचं बसायची खुर्ची कुठं असती बापू? गाडीत कुठं बसता तुम्ही? चेअरमनच्या जागेवर हे ज्येष्ठ बसायचे आणि ते बिचारा कुठे पाठीमागच्या जागेवर जरी मिळली ना सीटवर जागा तर तिथं बसायचं ते. इतकी बेकार अवस्था त्या बापूची केली. त्यावेळेस शिष्य विश्वास नव्हता. 2014ला सत्ता आली, सत्ता आल्यानंतर देखील गुरुचा शिष्यावरती विश्वास नव्हता, म्हणून दोघांच्या मध्ये त्यांनी खुर्ची टाकली. शिष्याने सही करायचं म्हणलं की गुरु टोकरून बघायचे. मग मी म्हणलं की तुम्ही मध्ये खुर्ची का टाकली? आमच्या पत्रकार तांब्याने प्रश्न विचारला की डी.डी. जगताप असं म्हणतात की तुम्ही चेअरमन आणि व्हाईस चेअरमनच्या मध्ये खुर्ची का टाकली? ते म्हणले बघा आता आम्ही कुठं बसवायचं हे बी त्यांनी ठरवायचं होय. अरे मग सभासदांनी ठरवलं तुम्हाला तिथं बसवायचं, तिथं तुम्ही 5 वर्ष जात नाही, आम्ही कुठं बसायचं, आमच्या नेत्याने कुठं फॉर्म भरायचं हे आम्ही ठरवणार ना काका, कोण ठरवणार? म्हणजे तुम्ही आम्हाला म्हणताय की कुठं बसायचं ते ह्यांनी ठरवायचं, आमच्या नेत्याने कुठं फॉर्म भरायचा, ब वर्गातला भरायचा, माळेगावला भरायचा, सोमेश्वरला भरायचा का भवानीनगरला भरायचा, हा आमचा नेता ठरवणार. आमच्या नेत्याची माणसं आम्ही कार्यकर्ते बाबूरावांना ठरवणार की आपण नेत्याला कुठं उभा करायचं ते. आणि कोण म्हणतं की एखाद्या मोठ्या पदावर गेलं तर खाली, कोण म्हणतं खाली यायचं? अरे हा एक प्रपंच बारीक नाही, 20,000 सभासद आहेत मामा आपले, बरोबर? 20,000च्या मागे घरची 5-5 माणसं आहेत का नाही? लाखभर मतांचा माणूस आहे आपण, कामगार आहेत आपले, ऊसतोडणी कामगार आहेत. हाही प्रपंच लहान नाही. हे म्हणतात की लहानशा गोष्टी द्यायचं, हाही प्रपंच फार मोठा आहे. पाठीमागे विलासराव देशमुख चेअरमन होते एका कारखान्याचे, तुमच्या पक्षाच्या पंकजाताई बी चेअरमन आहेत, गोपीनाथ मुंडे साहेब चेअरमन होते, तानाजी सावंत एका कारखान्याचे चेअरमन आहेत. असं काय नसतं की संस्थेवरती मुख्यमंत्री झाला म्हणून खाली यायचं का पंतप्रधान झाला म्हणून खालच्या यायचं नाही. दादा फक्त आणि फक्त माळेगावच्या शेतकऱ्यांचा प्रपंच चांगला चालावा, माळेगावच्या सभासदाला जास्तीचा भाव मिळावा, माझ्या ऊसतोडणी कामगारावरती अन्याय होऊ नये, माझ्या शेतकऱ्यावरती अन्याय होऊ नये, माझा कामगार बंधवाचा प्रपंच चांगला चालला पाहिजे, कामगार बंधूंना माझा पगार चांगला मिळाला पाहिजे, कामगार बंधूंच्या अडचणीला मला डायरेक्ट तिथं मदत करता यावी आणि राज्य शासनाचा काय निधी असेल, केंद्र शासनाचा काय निधी असेल तो मला माझ्या माळेगाव कारखान्यासाठी वापरायचा आहे. त्यासाठी दादाने हा फॉर्म ब वर्गातून भरलेला आहे. दादांनी काही स्वतःच्या फायद्यासाठी तो फॉर्म भरला नाही. ते म्हणले अ वर्गातनं भराय काय भरता. आता मला हेच का नाही, 40 वर्षांनी राजकारण काय केलं ते? अरे दादा अ वर्गाचे सभासद नाही, कसे फॉर्म भरतील, कसे भरतील फॉर्म? जर ब वर्गातनं प्रतिनिधी आले तर ब वर्गातनं भरणार. त्यांच्या बगल बच्चे चेले प्रत्येक वेळेस म्हणतात मग दादाला यायचं होतं अ वर्गातनं काय भरलं यायला? अरे बाळांनो, त्यांचा ते सभासद अ वर्गातनं नाही, ब वर्गातनं प्रतिनिधी आल्यात म्हणून त्यांनी तो फॉर्म भरला. परंतु प्रत्येक वेळेस खोटं बोलायचं, रिटून बोलायचं ही त्यांची पद्धत आहे. म्हणून दादा म्हणजे तुम्ही एक हट्टी तर मी 10 हट्टी, तुम्ही एक हट्टी तर आम्ही 10 हट्टी. किती चुका त्यांनी केल्या तर? अरे काका, तुम्हाला माहिती आहे 2014 ते 19 मी त्यांच्याच बरोबर होतो, मी लपून ठेवणार नाही, त्यांच्याबरोबरच काम केले. तुम्ही त्या पेटीचा फक्त कुलपाला चावी लावावर आगतो पेटाला मी उघडतो, सगळं माहिती आहे आम्हाला काय आहे काय नाही. रामदास बापू आहे का नाही माहिती? 14ला कोणी मदत केली आपल्याला माहित नाही का? त्यांचा पॅनल निवडून येतच नाही दादा. आपल्या लोकांच्या चुकामुळे त्यांचा पॅनल प्रत्येक वेळेस निवडून येत आहे. म्हणून आता आपल्याला खबरदारी घ्यायची, चुकायचं नाही, काही झालं तर चुकायचं. ही शेवटची लढाई आपली, एवढीच लढाई खेळायची आपल्याला. हे माळेगाव 3-0 आहे आपल्याला, तुम्ही काळजी करू नका. केडी पाटील, आता किरण पाटील आपल्याला सांगवी 3-0 करायचं, सांगवी लक्ष द्यायचंय आता. आता ह्यांना कायमचं घरी बसवायचंय. त्यासाठी आपल्याला उद्याच्या निवडणुकीमध्ये जे काय आपल्याला चिन्ह मिळेल, आपल्याला कुठलं चिन्ह मिळेल तर काही फरक पडत नाही. आपलं चिन्ह दादा, आपला पक्ष दादा, आणि आपण जे मतदान करणार ते दादाला करतोय असं समजून तुम्हाला मतदान करायचंय आणि हा पॅनल आपल्याला चांगल्या मताने निवडून आणायचा आहे. त्यासाठी शिरोलीच्या बाबतीत माझ्या मनात कुठलीही तीळमात्र शंका नाही, कारण शिरोलीने मतदान नेहमीच चांगलं केलेलं आहे. त्यामुळं शिरोलीकरांना कोणीतरी येऊन सांगावं इतकी बेकार अवस्था शिरोलीची नाही, हे मला पक्क माहिती आहे. इथं धुमाळ कंपनी असतील, कोणकळे, निकम, वाबळे ही सगळी मंडळी राष्ट्रवादीची संलग्न मंडळी आणि 100% हे आपल्याला चांगलं काम करतील यामध्ये मला तरी काही शंका वाटत नाही. हे मध्ये काय म्हणले की नेत्यांनी शब्द दिला, घाण पाण्याचा प्रश्न मिटवतो तुमच्या भागातला, मिटवलाच नाही. आम्ही केंद्रीय मंत्री बोलावला तर कावडीवर सोडलं. आणि आम्ही कशासाठी निवडणुकीला उभं राहिलो तर शेतकऱ्यांच्या प्रपंचासाठी. आता ह्या माणसाला एवढा जर शेतकऱ्यांचा प्रपंचाचा पुळका असता, एवढं जर शेतकऱ्यांच्या विषयी ह्यांना प्रपंचाची आस्था असती, तर ह्या माणसाने 2014ला युतीचं शासन होतं, बरोबर आहे सर? त्यावेळेस कुणी भाषण केलं हो? बंद पाईपलाईन मधलं पाणी आणायचं. योगेश भाई कुणी केलं?
रंजन नवरेंनी केलं.
काय म्हणले? बंद पाईपलाईन मधून पाणी आणायचं. मग ते जर पाणी बंद पाईपलाईन मधून आलं असतं,
दादानी ट्रॅक्टरचा प्रस्ताव आणला तर त्याच लोकांनी विरोध केला.
विरोध केला. म्हणजे ह्यांचं बोलायचं वेगळं आणि दाखवायचं वेगळं, हे आता आपण समजून घ्या. बंद पाईपलाईन मध्ये जर पाणी आलं असतं, तुम्हाला पाणी मिळालं असतं का? मिळालं असतं का? मग ह्यांना कशाचा सरपंच प्रपंचाचा प्रश्न पडला सभासदांच्या? 2014ला आपण सत्तेच्या बाहेर होतो, बरोबर? रणजित निंबाळकरांनी तिकडे पाणी पळवून नेलं, आपण नेलं का नाही? नेलं का नाही पाणी पळवून? पण त्यावेळेस हे होते का नाही सत्तेत भाजपमध्ये? मंगेश पाटील होते का नाही? का गेले नाहीत मग तिथं फडणवीस साहेबांच्याकडं की काय नाही आमचं पाणी पळवून नेलंय? तिथं तर दादाच्या रानात तर पाणी जाणार नव्हतं, आपल्या सभासदाच्या रानात पाणी येणार होतं. त्यांना जर प्रपंचाची आमच्या एवढी काळजी होती, सभासदाच्या प्रपंचाचं एवढं यांना दुखणं वाटत होतं, का तिथं गेले नाहीत? शेवटी आपले दादा सरकारमध्ये आले. सरकारमधून आल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटला निर्णय घेतला की माझं पाणी मला परत द्या. याला म्हणायचं शेतकऱ्यांच्या प्रपंचाची काळजी करणारा नेता, याला म्हणायचं शेतकऱ्यांच्या प्रपंचाची कळकळ असणारा नेता. यांनी काय करायचं? उगाच सभासदाला घ्यायचं, चार पोरं गोळा करायचे आणि उगाच कालवा करत बसायचा. आणि ही निवडणूक मुळात त्यांच्या 21 जणांसाठी लावलेलीच नाही बाबूरांना. ही निवडणूक त्यांनी ह्या दोघांसाठी लावली. ही 19 प्यादे जे आहेत ना, ही 19 प्याद्यांचे पैसे, माणसं, यांची सगळी यंत्रणा राबवायची आणि ह्या दोघांना निवडून आणायचं. ह्याच्या पलीकडे ह्यांच्याकडे काहीच नाही. आणि ह्यांना जी पुढे दिसतंय ना, ह्यांना जी म्हणले ना मगाशी की मग आमची बी तुम्हीच निवडा, तुमची बी आम्हीच निवडतो, चेअरमन आमचा, काय अडचण होती? ह्यांना फक्त उद्या जे काय आपल्याला प्रकल्प करायचे ना इथेनॉलचे, त्याच्यामुळे काहीतरी गबाळ दिसते आणि त्यासाठी ह्यांना स्वतःचा निर्णय घेणारा सरकार पॅनल आणायचं होतं, म्हणून यांनी सगळा खटाटोप केलाय. पण त्यांना माहित नाही, मागच्या वेळी 2-3 आली, आता ती सुद्धा येणार नाही. आता किती जातीवाद करायचा रामदास बापू, किती जातीवाद करायचा? आपला नेता कधी जातीवाद करतो? कधी केला जातीवाद नेत्यांनी? त्यांनी किती जातीवाद करायचा? राजवंत दादा, सांगलीमध्ये जाहीर सभा चालली होती, बरोबर आहे? मला सांगा, ह्यांचं वय 80-82, शिष्याचं वय 70-72, मला माहित नाही जीबी अण्णाचं वय किती हो? हा 70. कुठं बसले होते जीबी अण्णा? खाली बसले होते. काय फरक पडला असता एक खुर्ची जीबी अण्णाला दिली असती तर?
आणि त्या दिवशी जेबी अण्णाचा वाढदिवस होता. वाढदिवसा दिवशी जसं लग्ना दिवशी नवरदेवाला देवळात चप्पल घालून बूट घालून जाण्याचा अधिकार असतो, कारण तो देव असतो. वाढदिवसा देखील दिवसा देखील त्या माणसाचा एक मान सन्मान असतो. घरात सुद्धा आपण त्याला वेगळी वागणूक देतो, घरात गोडधोड करतो. का तर माझ्या वडिलाचा वाढदिवस आहे, माझ्या मुलाचा मुलीचा वाढदिवस आहे, त्याला वेगळी वागणूक दिली जाते. बाबूराव जेबी अण्णाचा वाढदिवस होता, काय वागणूक दिली होती त्यांना? खाली बसला माणूस पाय शेजारी गुरु शिष्याच्या, हे याचा निषेध केला पाहिजे तुम्ही सगळ्यांनी, तेरोलीकरांनी, खंडसकरांनी, तेरावागसकरांनी निषेध केला पाहिजे या गोष्टीचा. कुठल्या तोंडाने तुम्ही आम्हाला मतं मागता? जातीवादी तुम्ही जातीवादी प्रकरण तुम्ही पेटवता, जातीवाद पेरता तुम्ही, आणि आम्हाला शिकवता तुम्ही राजकारण कसं करायचं ते. ठेवलं का नाही जीबी आणायला तिथं? वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायचं लांबच राहिलो, खुर्ची सुद्धा जागा दिली नाही त्यांनी. आमच्याकडे तसं नाही, आपल्या पक्षामध्ये तसं नाही. ही लोक सांगतात की आम्ही शेतकऱ्याच्या प्रपंचासाठी काम करतो. काय शेतकऱ्याच्या प्रपंचासाठी तुम्ही केलं? आता काय म्हणले, आम्हाला मत द्या, किशे भरोस तर पैसे देतो, नंतर म्हणजे किशे फाटस तर पैसे देतो. अरे बादरा, आमच्या काळात 1279 रुपये, बरोबर मामा, 1279 रुपये 5 वर्षामध्ये आम्ही जास्तीचे दिले. राज्यामध्ये पहिल्या क्रमांकाचा दर देण्याचं काम आम्ही केलं. बाळासाहेबांनी इतिहास रचला, 3411 दिलं. त्या इतिहास मोडून दुसरा इतिहास आमच्या बापूंनी रचला, 36 36 दर दिला. दर देताना काही अडचणी बापूंना आल्या, आपल्याच मंडळींनी बापूंना काहीतरी गोष्टीमध्ये उणीवा काढल्या, परंतु आज 36 36 मुळेच बाप्पा आपण तारलो हे लक्षात ठेवा. तुम्ही तो निर्णय घेतला, तुम्ही स्वतःच ऐकलं आणि तो निर्णय घेतला, म्हणून आज आपण उंच मानेने सांगतो की आम्ही 36 36 दर दिला. आमचा नेता आज उंच मानेने राज्यामध्ये फिरताना सांगतो, माझ्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याने 3636 रुपये दर दिला. आज आपण भाषणामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता उभा राहिल्यानंतर सांगतो आम्ही 36 36 दर दिला. कुठे आम्ही कुठे भ्रष्टाचार केला? आम्ही जर पैसे खाल्ले असते, आमच्या संचालक मंडळाने चुकीची वागणूक केली असती, आमच्या संचालकाने पैसे चुकीचे वापरले असते, हा दर देता आला असता का? अहो तुमच्या काळामध्ये दिलेला आम्ही दिलेली साखर काय दराने विकली आम्हाला माहित नाही का? आणि ते कुठल्या ठिकाणी घेतलं टेंडर लागला मामा आपल्याला माहित नाही का? कुणी पैसे भरले, कुणी टेंडर घेतलं, सगळ्या गोष्टी आमच्याकडे आहेत. फक्त आम्हाला एकच आहे, नेत्यांचं सांगणं आहे, ज्येष्ठ मंडळी थोडंसं कमी बोला म्हणून आम्ही कमी बोलतो, पण तुम्ही आमच्या नेत्यावर जर बोलायला लागला तर आम्ही अजिबात सोडणार नाही. तुम्हाला पहिल्यापासून कपडे काढून फिरायची सवय आहे, फक्त बनेलवर फिरला होता, आमच्याकडे बनेल बी काढून घेतलं जातं, एवढंच सांगतो, बाकी काय नाही. तुम्ही बरोबर, आम्ही चुकत होतो, आमचं संचालक मंडळ चुकत होतं, मान्य आमचं संचालक मंडळ चुकलं, तुम्ही का 5 वर्ष तिथं आला नाही बघायला? आता चुकत होतं तर उपोषण का नाही केलं? चुकत होतं निषेध का नाही नोंदवला, विरोध का नाही नोंदवला? साखर विक्रीमध्ये तुम्ही विरोध का नाही नोंदवला? खरेदीमध्ये विरोध का नोंदवला नाही तुम्ही? कुठल्याही गोष्टीला काही करायचं नाही, भूलथापात मारायच्या, सभासदाला गंडवायचं. आता सभासद गंडणार नाहीत. तुम्हाला आता सभासदांनी ओळखलेलं आहे, सभासद आता शहाणा झालाय, त्याला माहिती आहे की माझ्या प्रपंचाचं जर चांगलं करायचं असेल, माझ्या मुलाबाळाचं जर चांगलं प्रपंचाचं करायचं असेल तर आता अजितदादांशिवाय पर्याय नाही आणि अजितदादांच्या पॅनलशिवाय पर्याय नाही. आणि विशेष आज मी तुम्हाला सांगतो, आपलं भाग्य आपल्या सगळ्यांचं भाग्य, माझं भाग्य नाही ते, त्यातल्या फक्त 102 103 लोकांचं भाग्य आहे की ते प्रत्यक्ष अजितदादाला मतदान करणार आहे. हा सुवर्ण काळात अक्षरात येणारा एक क्षण आहे की आज आपल्या ब वर्गातून जाणारा प्रतिनिधी हा चक्क अजितदादाला मतदान करणार आहे. आता हे आपल्या इतिहासामध्ये नोंद होणार आहे. म्हणजे आमच्यासारख्याला दुःख आहे की मला ह्या कारखान्यामध्ये दादांना मतदान करता येत नाही. हे मी तर म्हणतोय ब वर्गात ज्यांनी ज्यांनी फॉर्म ठेवलेले असतील त्यांनी फॉर्म काढून दादाला बिनविरोध निवडून दिलं पाहिजे आणि एक इतिहास घडवला पाहिजे की दादा विरोध जर असलो आम्ही तरी तुमच्यासाठी आम्ही फॉर्म काढतोय म्हणून. आणि ही मंडळी विरोधाला विरोध करतात, पण तोंडाने सांगतात आमची विसच येणार आहे, तोंडाने सांगतात. अहो योद्धा ज्यावेळेस लढायला जातो त्यावेळेस कधी म्हणतो का मी हरणार आहे म्हणून? म्हणतो कधी? तेव्हा जाताना म्हणतो का माझे 10 मारणार आहेत म्हणून? योद्धा असतो तो पुढच्याला मारायच्या उद्देशाने जाईल. आणि पहिल्यांदाच हार पत्करले हो, आमचे 20च येणार. आता 20 नाही 21 झिरो आपल्याला करायचे. आता म्हातारा नाही, तरणा नाही, शिष्य नाही, गुरु नाही, काही नाही. आता फक्त दादा देतील तेच करायचं, दादा देतील तोच पॅनल. दादांच्या पॅनलला जे चिन्ह मिळत, पहिल्यांदाच मी सांगतो, चिन्ह अमुकच होतं ते मिळायला पाहिजे होतं, चिन्ह चुकलं अजिबात. जे चिन्ह तुम्हाला मिळेल त्या चिन्हासमोर शिक्का मारायचा, आपल्या पॅनलला घवघवीत यश द्यायचं. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.